नमस्कार मंडळी, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. भगवंताचा जो खरा भक्त असतो त्याला कुठलीही धनसंपत्ती, मुक्ती, वैकुंठ याची कुठलीच अभिलाषा नसते. त्याच्या मनामध्ये फक्त भगवंताचं दर्शन आणि भगवंताचं गुणगानच असतं. तर बांधवांना, आपण पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक संत होऊन गेले, अनेक भक्त होऊन गेले. तर बांधवांनो, भक्तासाठी पंढरीच्या पांडुरंगानं अनेक चमत्कार करून दाखवले. संत चोखामेळ्यासाठी स्वतः पांडुरंगानं मेलेली गुरं ओढली होती. नाथांच्या घरी पाणी भरलं भगवंतानी. असे अनेक प्रसंग आपण पाहिले असतील, ऐकले असतील. परंतु बांधवांनो, अशा एका भक्ताची आपण कहाणी पाहणार आहोत. स्वतः पांडुरंगानं या भक्ताच्या घरी धुनी भांडी केली, अहो गुरांचं शेण काढलं, स्वयंपाक केला या भक्ताच्या घरी. एक रहस्यमय कथा आज आपण जाणून घेणार आहोत. आणि विशेष म्हणजे बांधवांनो, या भक्तानं आपला प्राण भगवंताच्या पायापाशी सोडला होता. भगवंताच्या पायापाशी सोडल्यानंतर रुक्मिणी मातेनं या भक्ताला परत जिवंत केलं होतं. अशी रहस्यमय कथा आज आपण ऐकणार आहोत. त्यासाठी बांधवांना हा व्हिडिओ नक्की पहा. अक्षरशः ही कथा ऐकल्यानंतर आपल्या डोळ्यात पाणी येईल की भक्ती असावी तरी कशी. तर बांधवांनो, 500 वर्षापूर्वी पंढरपूरमध्ये एक गरीब कुटुंब राहत होतं, ब्राह्मण कुटुंब होतं. आणि याच कुटुंबामध्ये संत सखुबाईंचा जन्म झाला. ते कुटुंब फार गरीब होतं, परंतु बांधवांनो, हे कुटुंब आध्यात्मिक दृष्ट्या फार श्रीमंत होतं. या कुटुंबामध्ये पांडुरंगाची सेवा ही चालू होती. त्यामुळे लहानपणापासून संत सखुबाई पांडुरंगाच्या सेवेमध्ये आईला आपल्या मदत करत. भगवंताच्या पूजेसाठी फुलं तोडून आणावी, भगवंतासाठी नैवेद्य करावा आणि ते दाखवण्यासाठी स्वतः मंदिरात जावं आणि पांडुरंगाचं भजन गावं, असा संत सखुबाईचा दिवसभरचा कार्यक्रम होता. आणि बांधवांनो, आता सखुबाई मोठ्या झाल्या, विवाहयोग्य झाल्या होत्या. आणि त्याच वेळी बांधवांनो, कृष्णा नदीकाठी वसलेलं करवीर हे गाव, आणि या गावामध्ये एक धनाढ्य सावकार राहत होता. परंतु हा सावकार अतिशय कंजूस होता की एक दमडीही तो कधी दान करत नव्हता, गोरगरिबांना देत नव्हता आणि विशेष म्हणजे तो मंदिरात कधी जात नव्हता, अशी त्याची वृत्ती. तर या सावकाराचं नाव कृपणराय होतं आणि याच्या पत्नीचं नाव गयाळीबाई. अहो, ही गयाळीबाई असुरी वृत्तीची, राक्षसी वृत्तीची, दुसऱ्याचा छळ करण्यात, दुसऱ्याला त्रास देण्यात तिला आनंद वाटायचा. अहो, स्वतःच्या पतीला सुद्धा शिव्या द्यायची, मारायला धावायची. आणि अशा या कृपणराय आणि गयाळीबाई यांना एक मुलगा होता, त्याचं नाव उडूराया. परंतु तो आई वडिलांचा हातचा बाहुला होता हो. त्यांच्या मनाप्रमाणेच तो वागायचा, त्यांच्या बोलण्याप्रमाणेच तो वागायचा. तो स्वतःच्या बुद्धीनं काही काम करत नव्हता. आणि हाच उडूराया एके दिवशी चुकून पंढरपूरला आला.
पण pandharpur ला आल्यानंतर pandharpur मध्ये असणारं जे ब्राह्मण कुटुंब आहे गरीब, त्या सखुबाईंच्या घरी तो आला. घरी आल्यानंतर अतिथी देवो भव मानणारं हे कुटुंब, या कुटुंबानं त्याचं स्वागत केलं, सुंदर असं त्याला भोजन केलं. आणि तो भोजन केल्यानंतर म्हणजे जेवल्यानंतर तो तृप्त झाला. अतिशय सुंदर जेवण होतं. जेवण करून तो बसला होता त्या घरामध्ये. त्याच ठिकाणी बांधवांनो सात्विक असणाऱ्या सखुबाईकडे त्याची नजर गेली, त्याचं मन आकर्षित झालं आणि आपला विवाहाचा प्रस्ताव उडूराया यानं मांडला. अहो सखुबाईचे जे वडील आहेत ना ते साधे होते, बाबडे होते. त्यांनी कुठलीही चौकशी न करता श्रीमंत कुटुंबामध्ये आपली मुलगी नांदते, मुलीचं भलं होईल, सुखी होईल या विचारानं उडूराया आणि सखुबाईच्या विवाहाला मान्यता दिली. आणि नंतर लगेच सखुबाईच्या वडिलांनी आपल्या ऐपतीप्रमाणे सुंदर असा विवाह करून दिला. सखुबाई नांदायला गेल्या घरी. बांधवांनो, विवाहाच्या 5 दिवसानंतरच या कुटुंबाबद्दल सखुबाईला खरं समजलं. घरातील सगळी कामं सखुबाई अगदी प्रामाणिकपणे करत होत्या. घरातल्या गाई जनावरं होती, त्या जनावरांचं शेण काढणं, चारा टाकणं, पाणी दाखवणं, दळण दळणं, स्वयंपाक करणं, घरातील सगळी कामं सखुबाई करत होत्या. अहो एवढं करून सुद्धा छोट्या छोट्या चुकावरून त्यांची जी सासूही त्यांना त्रास द्यायची. अहो मारहाण करायला सुद्धा कमी करत नव्हती. परंतु सखुबाई कधीही बघा आपल्या सासूला माघारी बोलल्या नव्हत्या. दिवसभर जे काम करायचं म्हणजे दळण दळताना सुद्धा पांडुरंगाचं नामस्मरण, भगवंताचं नामस्मरण चालू होतं. दिवसभर शेण काढताना सुद्धा देवाचंच नाव घ्यायच्या सखुबाई. आणि ज्या वेळेला विठ्ठलाचं भजन गात होत्या सखुबाई, त्यावेळेला बघा हे भजन भगवंताचं गयाबाईच्या जर कानावर पडलं म्हणजे सासूच्या, तर तिला राग येत होता आणि त्यावेळी शिव्या द्यायची ती सखुबाईला, कशाला त्याचं नाव घेते, तू तुला खायला घालतोय का असं म्हणायची. परंतु सखुबाईने भगवंताचं नामस्मरणाने प्रार्थना कधी सोडली नाही आणि ती भगवंताला प्रार्थना करू लागली, हे पंढरीच्या पांडुरंगा, आमच्या घरातल्या लोकांना तुझं भक्त बनव रे, अशी ती प्रार्थना करू लागली. आणि बांधवांना असाच एके दिवशी संत सखुबाई नदीवरती पाणी भरण्यासाठी चालल्या होत्या आणि त्याच वेळी बांधवांनो आषाढी एकादशीची वेळ होती बघा. म्हणजे आषाढी एकादशीला पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी एक वारकऱ्यांचा जो मेळा आहे म्हणजे दिंडी तिथून चालली होती. दिंडीतल्या लोकांना सखुबाईंनी विचारलं, तुम्ही कुठे चाललाय? वारकऱ्यांनी सांगितलं की मी pandharpur ला चाललोय पांडुरंगाच्या दर्शनासाठी, मला सुद्धा यायचे. सखुबाईंनी सांगितलं, चला म्हणले. सखुबाईनं तो पाण्याचा हंडा तिथंच नदीवरती ठेवला आणि त्या वारकऱ्यामध्ये सामील होऊन दिंडीमध्ये सखुबाई निघाल्या. तिच्या बरोबरच्या काही बाया होत्या, त्या आवाज देत होत्या, अगं सखू चालली कुठं? परंतु सखुबाईंचं ध्यान बांधवांनो pandharpur कडे लागलं होतं. भगवंताच्या दर्शनाची एक आच लागली होती आणि त्या पुढ्या दिंडीमध्ये नामस्मरण करत चालू लागल्या. व तिच्या बरोबरच्या ज्या बाया होत्या पळत पळत घरी गेल्या आणि तिच्या सासूला सांगितलं, त्या गयाळीबाईला. अहो गयाळीबाई पळतच आली आणि सखुबाईला त्या दिंडीमधून हाताला धरून करी फरफडत वडत नेलं आणि घरामध्ये नेऊन रश्शीनं बांधून टाकलं, पॅक बांधलं रश्शीने. आता कशी पंढरपूरला जाते तेच भक्ते. दिवसभर अन्न नाही पाणी नाही. संत सखुबाई पांडुरंगाचं नामस्मरण करत होत्या, म्हणत होत्या, हे पांडुरंगा, माझी अखेरची इच्छा आहे भगवंता तुझ्या पायाशी मला लीन व्हायचे, मला तुझ्याकडे यायचे. अशी दिवसभर प्रार्थना चालू होती. दिवसभर पाणी नाही, जेवण नाही. रात्रीचे 12 वाजले. पंढरीच्या पांडुरंगाला इकडे काळजी पडली बघा पंढरपूरमध्ये की माझा भक्त अन्न पाण्या वाचून उपाशी आणि तो माझं नामस्मरण करतोय. अहो भक्तासाठी पांडुरंगानं संत सखुबाईच्या नवऱ्याचं रूप घेतलं, म्हणजे या उडूरायाचं हुबेहूब रूप घेतलं आणि देव सखुबाईच्या घरी आला आणि सखुबाईला जे रश्शीनी बांधले ते सोडून टाकलं बघा. उडूरायाने त्या ठिकाणी सांगितलं की जातो आता पंढरपूरला. बघा देवानं रूप घेतले आणि त्या ठिकाणी सखुबाई पंढरपूरला आल्या भगवंताचं नामस्मरण करत करत. सगळा प्रवास चालत होता बांधवांनो. आणि पंढरपूरमध्ये त्यावेळेला लाखो वारकरी जमा झालते भगवंताच्या दर्शनासाठी. आषाढी वारीची वेळ होती आणि इकडे बांधवांनो उडूरायाचं रूप घेतलं होतं सोडण्यापुरतं पांडुरंगानं, आणि नंतर बांधवांनो सखुबाईचं रूप घेतलं पांडुरंगानं परत बघा हुबेहूब. इकडे सखुबाई पंढरपूरमध्ये आणि इकडे पांडुरंग सखुबाईच्या घरी. अहो दिवसभराचं काम सगळं पांडुरंग करत होते. गायांचं शेण काढलं, गोठा साफ केला, स्वयंपाक केला, दळण दळून स्वयंपाक केला स्वतः पांडुरंगाने एका भक्तासाठी. आणि हा केलेला स्वयंपाक हे महापापी जे घरातले होते, कृपणराय, गयाळी, उडूराया, हे राक्षसी वृत्तीची लोक, आणि ह्यांनी तो प्रसाद खाल्ला पांडुरंगाचा, स्वतः देवानं केलेला स्वयंपाक बघा सखुबाईच्या रूपामध्ये. आणि इकडे काय घटना घडती पंढरपूरमध्ये पहा. पंढरपूरमध्ये अगदी लाईन लावून सखुबाई मंदिरामध्ये गेल्या आणि पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक झाल्या. भगवंताचं नामस्मरण करत अखेरची इच्छा पूर्ण झाली अशी सखुबाईला वाटत होती. कारण बांधवांनी एक वर्ष झालं सखुबाईचं लग्न होऊन, परंतु पंढरपूरमध्ये येऊ शकल्या नव्हत्या. पांडुरंगाच्या पायाची नतमस्तक झाल्या आणि त्याच ठिकाणी अगदी मन तृप्त झालं. देवा शेवटची इच्छा होती तुझं दर्शन, आणि त्याच ठिकाणी बांधवांनो सखुबाईने आपला देह भगवंताच्या पायाशी ठेवला. मृत्यू झाला सखुबाईंचा त्या ठिकाणी. आणि त्याच वेळी बांधवांनो पंढरपूरमधल्या भक्तांनी अंतिम संस्कार सुद्धा पंढरपूरमध्येच करून टाकला. आणि इकडे देव तर सखुबाईच्या घरी जाऊन रूप घेऊन बसलेत, सगळी कामं करतात तिकडं. अहो रुक्मिणी मातेला काळजी पडली, सगळं माहित होतं रुक्मिणी मातेला की आता पांडुरंग तर सखुबाईच्या घरी गेलेत आणि सखुबाईंचा इकडे मृत्यू झालाय. सखुबाई जर घरी गेला नाही तर देव परत कसे येणार? रुक्मिणी मातेला काळजी वाटली आणि बांधवांनो त्या ठिकाणी सखुबाईंच्या हाडाला स्पर्श केला आणि सखुबाईला परत जीवदान दिलं त्या ठिकाणी. बांधवांनो खरी खुरी घटना. सखुबाईला जीवदान दिल्यानंतर बांधवांनो रुक्मिणी मातेनं सांगितलं की हे सखुबाई, तुझी अफाट भक्ती आहे पांडुरंगावरती आणि या भक्तीसाठी अखंड या सृष्टीचा मालक तुझ्या घरी जाऊन बसलाय, तुझं रूप घेऊन घरी भांडी घासतोय, स्वयंपाक करतोय, सगळी कामं तुझी करतोय. आणि आता तुला मी परत जीवदान दिले, तू अखंड जीवनभर तू आमची सेवा कर, पांडुरंगाची सेवा कर. आणि तुझ्या मनातली जी इच्छा होती, तुझ्या घरातली जी दुष्ट लोक होती कुटुंबातली, की जी भगवंताची सेवा करत नव्हती, असुर वृत्तीची होती, आता ते भगवंताच्या हातचं अन्न खाऊन ती सगळे भक्त झाले, ती तुझी इच्छा पूर्ण झाली. सखुबाईला फार आनंद झाला, डोळ्यातून पाणी वाहू लागलं हो. की भगवंताची मी जी भक्ती केली ती त्याचं फळ मला मिळालं. आणि धावत सुटले आपल्या घराकडं. त्या ठिकाणी बांधवांना आल्यानंतर हे सगळं दृश्य पाहिलं सखुबाईंनी की पांडुरंग माझ्यासाठी घरी काम करत आहेत. आणि भगवंताने सांगितलं, हे सखू, तुझ्या भक्तीवरती मी प्रसन्न आहे, तू जीवनभर आता सेवा कर, भगवंताची नामस्मरण कर, तुझ्या घरातली सगळी लोक आता इकडे भक्त झाल्यात. सखुबाईला फार आनंद झाला आणि त्याच ठिकाणी बांधवांनो दर्शन भगवंताने दिलं सखुबाईला पांडुरंगाच्या रूपात हा सगळं. तर मन तृप्त झालं सखुबाईचं. ते विचार करा बांधवांनो, भगवंताची भक्ती जर मनापासून केली तर भगवंत आपल्यासाठी काही काम करायला तयार आहेत. बघा, ही खरी खरी कथा आहे 500 वर्षापूर्वीची. चित्रपटातून वगैरे ऐकलं असेल बांधवांनो, ही खरी कथा आहे. देवानं शिव्या खाल्ल्या बघा त्या सासूच्या, कशासाठी? भक्तासाठी. बांधवांनो, देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं की देवाला सुद्धा भक्ताशिवाय करमत नाही आणि भक्ताला देवाशिवाय करमत नाही, असं हे नातं आहे. त्यामुळं बांधवांनो, येणारी जी आता आषाढीची वारी आहे, या आषाढीच्या वारीमध्ये नक्की सहभागी व्हा. 1-2 किलोमीटर का होईना चाला, आपण भगवंताचं नामस्मरण करा. जीवन जगावं कसं हे नक्की आपल्याला समजेल. आणि आपण वारकऱ्यांना फुलना फुलाची पाकळी थोडी नक्की मदत करा. सुंदर अशी सखुबाईची कथा जर आवडली असेल तर बांधवांना आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. आमच्या चॅनलला नक्की आपण सबस्क्राईब करा प्रथम असताल, कारण आम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बनवण्याची एक ऊर्जा मिळते. आणि बांधवांनो, संतांची माहिती, संतांची ताकद भक्तीची किती असते ही समजण्यासाठी बांधवांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ही माहिती साता समुद्राच्या पलीकडे नक्की जाऊ दे. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि कमेंट म्हणून आम्हाला जय हरी vitthal अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.